हाय फ्रेंड्स, तर खूप दिवसातून मी व्हिडिओ बनवते. चला म्हणलं स्वयंपाक करत करत व्हिडिओ बनवावा. तुम्हाला मी गणपती बाप्पा दाखवते. इथं आल्यापासून हराळीच ठेवणं होत नाही. काल आम्ही आणली होती हराळी तिकडून जाऊन कुठनं तरी. हो का, ती छान वाटते गणपती बाप्पाची मूर्ती. तुम्ही लाईव्हला पण बघितली असेल. आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. खूप सुंदर आहे. खूप दिवस झाले लाईव्हलाच आल्यामुळं ब्लॉग बनवतच नाही मी, पण मला वाटलं बनवा ब्लॉग म्हणून बनवते. आणि इथं आल्यापासून गणपती बाप्पाची काही व्यवस्थित हीच नाही अहो, काळजी घेणंच नाही. का तर मुलगा गेला 11वीला, सकाळी 10लाच जातो, 10:15ला तिथं पोचायचं असतं, 9:30 10लाच जातो. आणि मी एकटीच घरी असती, मग एकटीच आरती करते मी. आणि मला काही तोंडाने कुठं आरती अर्धीच म्हणता येते, पूर्ण आरतीच म्हणता येत नाही. मग मी फोनचा आम्ही तशी डेली फोनवरच लावतो पहिल्यापासूनच लता मंगेशकरची आरती, आणि तीच म्हणतो. आणि सकाळी धाकटा मुलगा आणि मिस्टर ते जातात त्याला सोडून कामाला. मग त्यांना 8 वाजतात, 8 8:15 वाजतात. मग टायमिंग काही होत नाही. सगळं घरातलं स्वच्छ झाल्याशिवाय कशी आरती ही करायची. पारुशात 2 दिवस केली तरी त्यांनी हॉल बिल झाडून घ्यायचे. मुलाचा मी टिफिन हे करूस तर, आणि दोघंजण आरती करायची. का तर त्याला सकाळी टिफिन द्यावा लागतो. आज माझी तब्येत बरी नव्हती तर त्याला टिफिन नाही दिला, फक्त शॉर्ट ब्रेकलाच दिलं, तर लंच ब्रेकला नाही. त्याला किती भूक लागली ना, असं चालत नाही ना हो, तो इंग्लिश मिडियमला अशा शाळेत चालत नाही, टिफिन द्यायलाच लागतो, नाही तर ओरडतात. व्हिडिओ बनवावा. आणि तिथं मी एक दिवस आरती कधी करायची चुकवली नाही आमच्या मुलांनी मोठ्या किंवा मी. आणि आता ते कॉलेजला गेला आहे ना, त्याच्यामुळं ती हीच होत नाही आरतीचं. तेव्हा पहिला 10:30, तेव्हा पण 10:30 10:45ला जायचा, तो आरती ही करून जायचा. आता त्याला मी तिकडं आम्ही राहत नाही, त्याच्यामुळं त्याला काही उल्हास येत नाही आरती करायला. आता पण आम्ही किती 9ला 9:30ला आरती करतो आम्ही. तर मिस्टर येते ते 9पर्यंत, 8:30 9पर्यंत, त्याच्यामुळं टाईम होतो. मग तिघं जणांनीच कशी करायची ना, संध्याकाळच्या वेळेस सगळे घरी असतात, कधी 9 9:30 10 असे वाजतात. शिंका आली मला हे पिठामुळे. म्हणून स्वयंपाक करावा, मुलं झोपल्यात तोपर्यंत चपात्या तरी बनवून ठेवावं.
भाजी काय, भाजीचा रोज टेन्शन आहे, काय बनवायचं काय बनवायचं. फ्रीजमध्ये आहे भेंडी हे, पण मुलगा ती सुक्के संध्याकाळची एक सुक्की भाजी पातळ भाजी लागती नॉनव्हेज नसल्यावर. नॉनव्हेज असल्यावर फक्त ते चिकन वगैरेची भाजी असते तर काय होत नाही, पण एक सुक्की आणि पातळ ती का तर ते सगळं वाटण वाटूनच खोबरं कोथमीर आलं ते मला भाजीत टाकावं लागतं, नाहीतर मुलगा खातच नाही आमचा मोठा. ते दिवसभर उपाशी, 2-4 दिवस उपाशी बसेल, पण तो असं भाजीत कांदा लसूण बघितलं की तो खात नाही, मग ते असं वरचंच खातो. आता मी माझ्या आईकडे त्याला घेऊन जातच नाही, नाहीतर गेली ती गेल्या वर्षी तर तो अजिबात 3-4 दिवस म्हणलं तरी उपाशी राहील. त्याला नीटनेटकेपणा लागतो, रदाळापणा आवडत नाही. स्वच्छ भांड्यात एक जरी असा पाण्याचा किंवा पिठाचा हात लावला तरी त्याला अजिबात आवडत नाही, एकदम स्वच्छ. ती 4-4 वेळा घासून स्वतःच घेतो ते भांडं. आणि तुम्हाला मी आता म्हणलीच, वाटून घाटून त्याला सगळं वाटण वाटून सगळं लागतं त्या भाजीत. खोबरं कोथमीर आलं एकदम स्वच्छ आहे. पाय तर तो 10-10 वेळा धुतो पाय. मग त्याच्यामुळं म्हणलं तयारी करून घ्यावी. मग चालली, मग पीठ तरी मळून घेते, पीठ मळून घेते. लाईव्हला मी एक एक तास येते लाईव्हला. लाईव्हला एक एक तास येते. पण काय काय माणसं ना लय बावळट आहे ती हो, लय कमेंट बेकार करते ती. जे आमच्या इकडचे आहेत का नाही, आमच्या इकडची म्हणजे भावकी आमची दुसरी आहेत, भावकीच्या वरची माणसं आहेत तिथली. आता इथं तर काही कोणाला ओळख नाही पाळख नाही, असं काय त्यांच्या घरी जात नाही आपण किंवा काय नाही. सगळी दारं लावून, तुम्हाला माहिती आहे ना फ्लॅट म्हणजे कसं असतं, फक्त दारं लावून बसतात. आणि कुठं जायचं असतं फिरायला वगैरे रोज म्हणलं तरी आपलं आपण जायचं, कोण विचारतं. त्याच्यामुळं इथं कोणा कमेंट वाईट करणार आहे. तर त्या लाईव्हला परवा दिवशी कसल्या कसल्या कमेंट करत होती, लय बेकार. आणि मी माझं इतके दिवस झालं चॅनल आहे, मी लाईव्हला आता महिना दीड महिने झाले या लागली. आता तुम्ही माझ्या तोंडनी कधी शिव्या ऐकल्यात का अशा मी सोशल मीडियावर दिलेल्या? कधीच नाही. आता असे प्रत्येकजणच देतात शिव्या मुलांना वगैरे, कोण काय हे नसतं, लय साजूक नसतं, शिव्या यायला नाही काय नाही. पण इथं तर मी देऊच शकत नाही, तुम्हाला माहिती आहे ना. तरी आता इथं दारं लावलीच असतात, फक्त गॅलरी उघडी असते, गॅलरीचा दरवाजा. तरी किचनमध्ये बेडरूममध्ये जाऊन मी शिव्या देते का तर इथं आणि अशा मोठ्याने शिव्या दिले तरी अलाउड नाही, काय नाही. तर मस्त त्यांच्या त्यांच्या घरात मला माहिती नाही, पण इतकी नालायक माणसं असतात ना खालच्या पातळीला उतरलेली, कुशाल कसल्या कसल्या कमेंट करते, त्यांना लाज वाटायला पाहिजे लाईव्हला. आता मी तर त्यांचे काही कमेंट वाचत नाही बरं का, तरी मी यांची चांगली वाटेल ना कमेंट त्यांचीच वाचते. मस्त चांगली ही ती यूट्यूब चॅनलची जी चांगली लोक आहेत का नाही, जी स्वच्छ आहेत, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना खरंच चांगले संस्कार दिलेले आहेत, ते खरंच लई चांगली आहे ती. मग ते म्हणतात ना, ते शंभरात एखादा असतो तसा, ते तसं झाले. 100 आंब्यात जर एक आंबा नासका असला ना, मग सगळी नासतात, मग ते तसे झाले. मी व्हिडिओ बंद करावा, त्यांना वाटते मला पैसे भेटतात, काय भेटते. अरे तुला काय करायचं, मला भेटू दे पैसे, नाही भेटू दे, कोण असेल ती XY. माझी म्हणजे माझा फोन, माझं तोंड, मी लाईव्हला येते, मी व्हिडिओ काढते, तुला काय करायचं आहे बाकीचं? हां, जळकुटी लय असतात हो, लय बेकार जळकुटी असतात माणसं. आणि मी ओळखून आहे जळकुट्या माणसांना चांगलं. इतकी आयसानाखाली दबलेली तर आहे ती ना, लय दबलेली आहे ती आयसानाखाली आमच्या, तरीसुद्धा जळकुटा पण असा करायचा कमेंट टाकून. त्यांचं धाडस होत नाही ना समोरासमोर बोलायचं म्हणून. हो का, कुत्री भुकणारी असायला. आता इतकं यूट्यूबर आहे तर त्यांना कसल्या कसल्या कमेंट येतात बेकार. हां, आता त्या ह्याच्यामध्ये तर किती 4-5 जण नुसतं ही काय टिकटॉक, हां TikTok star, YouTube star, reel star किती गेलेली आहे ती. हां, त्या सुरत दादाला तर कसल्या कमेंट बेकार येत होत्या, त्याला बिचारायला वाचा येत नव्हतं म्हणून. अजून DP दादा कोल्हापूरचे, पुढारी, छोटा पुढारी, अजून ते दुसरा सुरुवातीलाच बाहेर गेलेला बिग बॉसमधनं तो, 4-5 जण असे आहेत का नाही. ती काय मोठे मोठे पिक्चर केल्यात का, काय कुठल्या हे केल्यात, सिरियल्स केल्यात, काय नाही, यूट्यूबमधनंच पुढं गेल्यात ना. मग त्यांना केल्या नसतील का कमेंट, मग त्यांनी असंच यूट्यूब चॅनल बंद करून बसायचा होता का? आता त्या DP दादाची तर बायको करती, आई करती व्हिडिओ कॉमेडी. अशी जळणारी लोकं असतात की त्यांना वाटतं ह्यांना लय पैसे भेटतात, यांची प्रसिद्धी होती, पुढं जायला नको. आता आमच्या इकडची जर लोकं ना, मी राहायला होती तिकडं, म्हणजे मी राहायला म्हणजे मी प्रॉपर बारामतीचीच आहे आणि भावकीत आमची सगळी भावकी होती. काय काय अशी माणसं होती ना आपल्या जातीची पण नाही, आडनावाची तर लांब, ही आडनाव तर आपल्यासारखं नाहीच, आपल्या जातीची ना ह्याची कशाची.
त्या माणसांबरोबर तर मी कधी रिलेशनच ठेवलं नाही. काय काय आहे ती तिथं तर. आणि बाकीची सगळी सोनवण्याची आहे ती. पण काय सोनवण्याची असतील किंवा माझ्यावर जळणारी, हां, जी माझ्या जात नात्याची गोत्याची नसणारी माणसं, त्यांना वाटत असेल आता फ्लॅटमध्ये राहायला गेली आणि थोडं कुठनं रेंट देत असेल, भाड्याला पैसे, ही हिला पैसे भेटत असते. अरे मला बापरे, तुम्हाला काय करायचे, भेटू नाही भेटू, माझ्या नवऱ्याची मला फुल परमिशन आहे. मुळात माझ्या आईची आहे परमिशन. तुम्हाला काय करायचं आहे बाकीचं? तुमच्या बायकांना लावा की करायला व्हिडिओ. हां, आणि अशी तिथं माझी किती जणांबरोबर भांडणं झालेली आहे. मला अजिबात हेट खपत नाही. मी एकदम तोंडावर बोलणार आहे. मला असं मागं पुढं बोलायला आवडत नाही, कुणाच्या कुशाने द्या काढायला. कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि थोड्या टायमाने मी लाईव्हला नक्कीच येईन. तर बाय फ्रेंड.